मित्रांनो नमस्कार. अ, खूप दिवस झालं माझ्या चॅनलचे कोणतेही व्हिडिओ अ, मी अपलोड करत नव्हतो. त्याचं कारण असं की वीस मेला माझ्या आईचं दुःखद निधन झालं आणि ती स्वर्गवासी झाली. दोन महिन्यापूर्वी मी शंभर झाडे लावण्याचा निर्धार केलेला होता आणि त्या गोष्टीला कुठेतरी या माझ्या अडचणीमुळे मरगळ आलेली होती. अ, रोज असं ठरवत होतो की झाडाला सुरुवात करूया. मित्र कंपनी भरपूर सांगायचे की झाडे कधी लावणार आहे, परंतु माझी इच्छा अशी काही होत नव्हती. हा माझा मित्र विकास याने मला म्हणजे एक दोन आठवडे झालं तो माझ्या पाठीमागे की आपण झाडाला सुरुवात करू आणि त्यानं कुठंतरी मला पुशअप करून आज झाड लावण्यासाठी अ, प्रवृत्त केलं. आज मी पहिलं झाड लावतो आहे, आंब्याचं झाड आहे ते केशरी आंबा, आणि आजपासून आम्ही सुरुवात करतो आहे. यावर्षी मी शंभर झाडे लावतो आहे आणि इथून पुढं मी माझ्या आईची आठवण म्हणून प्रत्येक वेळी आणि आपला विकास याचे पण वडील स्वर्गवासी झालेले आहेत, तो पण प्रत्येक वर्षी काही ना काही झाडं लावण्याचा तो पण अ, निर्धार करतो आहे. मला वाटतं या व्हिडिओमधून आपण पण अ, नक्कीच आदर्श घ्यावा आणि आपण पण दारामध्ये, शेतामध्ये जमल त्या ठिकाणी एकतरी झाड लावण्याचा प्रयत्न करावा. अ, शासन आपलं यावर्षी म्हणजे दहा कोटी झाडे लावण्याचा निर्धार करते आणि ते अ, शासन स्तरावरती म्हणजे प्रशासनावरती त्यांनी या गोष्टी सोपवलेल्या आहेत. अ, मी बऱ्याच ठिकाणी कॉन्टॅक्ट केले, मला फ्री झाडे भेटतील का, कारण शासनाने दहा कोटी झाडे लावण्याचा निर्धार केला आहे, तर मला वाटलं की त्यातून मला पण काही भेटतील आणि मी ते झाडे लावण्याचा निर्धार करेल. बऱ्याच ठिकाणी कॉन्टॅक्ट केले, परंतु कुठल्याही प्रशासनातल्या अधिकाऱ्यानं मला सहकार्याची भूमिका ठेवली नाही. त्यामुळे मित्रांनो मी स्वतः काही झाडे परचेस करून लावणार आहे. आपण पण नक्कीच असा प्रयत्न करावा ही माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
एवढा खड्डा राहून द्यावा पाणी द्यायला. टाका आता शेणखत.